आमच्या बाळाला दूधच आवडत नाही, बाळ दूध प्यायला बघतच नाही आणि जर बाळाने दूध नाही पिलं तर बाळाची उंची कशी वाढेल, हाडामध्ये ताकद कशी येईल किंवा बाळाला पुरेसं कॅल्शियम कसं मिळेल? तर my dear parents, दूध हा एकमेव असा पदार्थ नाहीये की ज्यामध्ये कॅल्शियम आहे. काही मुलांना दूध आवडत नाही, अशा वेळी तुम्ही त्यामध्ये फ्लेवर ऍड करून दूध देण्याचा ट्राय करू शकता. पण तरीही बाळ घेत नसेल तर दुधाऐवजी तुम्हाला असे काही पदार्थ बाळाच्या रेग्युलरली आहारामध्ये समाविष्ट करायचे आहेत की ज्यामुळे या सगळ्या गोष्टींपासून तुमची जी काही चिंता आहे ही दूर व्हायला किंवा मिटायला मदत होईल. यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बदाम. दिवसभरामध्ये बाळाला तुम्हाला चार ते पाच भिजवलेले बदाम हे जरूर द्यायचे आहेत. बदामामध्ये खूप सारं कॅल्शियम आहे, प्रोटीन आहे, हेल्दी फॅट्स आहेत, ज्यामुळे फक्त बाळाचे हाडच नाही तर पूर्ण बॉडी ही निरोगी राहायला किंवा ताकदवान व्हायला मदत होईल. त्यानंतरची पुढची गोष्ट आहे ते म्हणजे नाचणी. नाचणीमध्ये भरपूर असं कॅल्शियम आहे, दुधापेक्षा चार पटीनं जास्त कॅल्शियम नाचणीमध्ये आहे. पुढची गोष्ट आहे ते म्हणजे दही. मी नेहमी रिकमेंड करते की सहा महिन्यानंतर प्रत्येक बाळाने दररोज किमान अर्धा वाटी दही खाणं हे गरजेचं आहे. दूध पित नसेल तर दही देणं हा एक बेस्ट ऑप्शन आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे काही सीड्स, ज्यामध्ये चिया सीड्स येतात किंवा खसखस आहे, तीळ आहे, असे जे काही सीड्स आहेत हे सुद्धा तुम्हाला रेग्युलरली बाळाच्या आहारामध्ये समाविष्ट करायचे आहेत. सगळ्यात शेवटचा पदार्थ म्हणजे अंडी. अंड्यामध्ये प्रोटीन भरपूर आहे, कॅल्शियम भरपूर आहे, व्हिटॅमिन डी भरपूर आहे. तर बाळ दूध पित नाही म्हणून तक्रार करण्याऐवजी हे सगळे जे पदार्थ आहेत हे बाळाच्या आहारामध्ये जरूर समाविष्ट करा.